नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. या चॅनलवर मित्रांनो आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की शिक्षक बदली प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक शिक्षकाला आपले profile अपडेट करणे आवश्यक आहे आणि वरिष्ठ स्तरावरून तशा सूचना पण आपल्याला प्राप्त झालेल्या आहे. आणि या थंबनेलमध्ये तुम्ही सुद्धा बघितलेलं आहे, T T M S शिक्षक बदली profile कसे अपडेट करावे या संदर्भात स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी आपण टी टी हे बघा, T T M S असं जरी लिहिलं किंवा या ठिकाणी तुम्ही मी टी जरी टाकला तरी O double T M O double T dot M A H A R double D dot com he website या ठिकाणी दिसत आहे. यावर मी क्लिक करतोय, कारण कारण या अगोदर मी या वेबसाईटवर गेलेलो आहे म्हणून या ठिकाणी हे दिसत आहे. तर यावर मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असं पेज ओपन होईल. या ठिकाणी पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे Teacher Transfer Management System, Rural Development and Panchayat Raj Development, Government of Maharashtra या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी वर तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही दिसत आहे. तर आपल्याला मराठीमध्ये जर बघायचं असेल तर मराठीमध्ये सुद्धा करू शकता आणि इंग्रजीत आपल्याला बघायचं असेल तर इंग्रजीमध्ये सुद्धा आपण करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आता login म्हणत आहे. तर login साठी आपण या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घेऊ. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकून या ठिकाणी बघा मित्रांनो, मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. असा मोबाईल नंबर टाकायचा जो आपल्या शालार्थ I D पोर्टलला, शालार्थ I डीला जोडलेला आहे, तोच नंबर या ठिकाणी टाकायचा. आणि या ठिकाणी बघा, send O T P button दिसत आहे आपल्याला. हे बघा, यावर क्लिक करायचं.
मी यावर क्लिक करतोय. एक आपल्याला ओ टी पी आपल्या या मोबाईल नंबरवर आपल्याला प्राप्त होईल. तर यासाठी दहा मिनिटाचा अवधी आहे. बघा, या ठिकाणी ओ टी पी आलेला आहे, तो या ठिकाणी मी टाकून घेतो. या ठिकाणी मी ओ टी पी टाकून घेतलेला आहे आणि यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे, नाहीतर रिफ्रेश करून घ्यायचं. या ठिकाणी बघा, रिफ्रेशचं बटन आहे बाजूला आणि या ठिकाणी मग येथे कॅप्चा दिसत आहे, तो टाकून घ्यायचा. तर या ठिकाणी मी कॅप्चा टाकून घेतोय. कॅप्चा जर आपला बरोबर असेल तरच हे login बटन सक्रिय होते. कॅप कॅप्चा जर बघा मित्रांनो, मी या ठिकाणी योग्य कॅप्चा टाकून घेतल्यामुळे या ठिकाणी login बटन आहे ते सक्रिय झालेलं आहे. जर आपलं होत नसेल तर आपण या ठिकाणी हे जे रिफ्रेशचं बटन आहे हे रिफ्रेश दिसते, यावर जायचं, पुन्हा कॅप्चा येतोय तो टाकून घ्यायचा. तर हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपण आता login म्हणून या login बटनवर क्लिक करू. मी सुद्धा करतोय, आपण सुद्धा करून घ्यायचा आहे. या login बटनवर क्लिक झाल्यानंतर या ठिकाणी बघा, ही माहिती आलेली आहे, current state teacher teacher data update, action in process, action completed, phase one वगैरे आहे. आणि या ठिकाणी बघा, आपल्याला जे काम करायचं आहे ते या डॅशबोर्डच्या खाली profile बटन आहे. या ठिकाणी बघा profile, आणि येथेच आपल्याला काम करायचं आहे. तर मी या ठिकाणी या profile बटनवर काम क्लिक करतोय. या ठिकाणी जसं मी profile बटनवर क्लिक केलं तसं या ठिकाणी बघा, आपण एखाद्या व्यक्तीच्या नावाच्या पुढे श्री श्रीमती लावतोय, त्याचप्रमाणे या ठिकाणी पहिला ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर आपलं स्वतःचं नाव, आपल्या वडिलाचं नाव किंवा पतीचं नाव, last name, surname, date of birth सुद्धा या ठिकाणी आलेली आहे, जेंडर सुद्धा आलेला आहे, मोबाईल नंबर सुद्धा आलेला आहे, आधार नंबर सुद्धा नोंदवलेला आपल्या या ठिकाणी आलेला आहे, पॅन नंबर सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, आपला ईमेल सुद्धा या ठिकाणी दिसत आहे आपल्याला, शालार्थ I D पण आहे आणि आपण विवाहित आहात की अविवाहित आहात हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे सर्व आपली पर्सनल डिटेल आहे.
आपली स्वतःची वैयक्तिक माहिती आहे. तर मी या ठिकाणी नेक्स्ट बटनवर क्लिक करतोय. या ठिकाणी बघा, नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एम्प्लॉयमेंट डिटेल, या ठिकाणी बघा date of appointment Z P, जिल्हा परिषद म्हणजे प्रथम नियुक्ती केव्हाची आहे ती या ठिकाणी राईट दिसत आहे आपल्याला. ही माहिती माझी बरोबर आहे. नंतर कास्ट कॅटेगरी दिसत आहे, other backward class, other backward class. नंतर करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट, मी ज्या जिल्ह्यामध्ये नोकरीला आहे त्या जिल्ह्याची या ठिकाणी जॉईनिंग डेट विचारलेली आहे. नंतर आपण ज्या शाळेमध्ये कार्यरत आहोत त्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी दिलेला आहे. टीचिंग मीडियम मराठी आणि करंट स्कूल जॉईनिंग डेट या ठिकाणी बघा, माझी करंट स्कूल जॉईनिंग डेट या ठिकाणी बघा सहा एक दोन हजार तेवीस आणि ही चुकलेली आहे. त्यामुळे मी इथं जे राईटची खूण होती त्यावर क्लिक केलं आणि खाली बघा आपल्याला या ठिकाणी झूम करून दाखवतोय, corrected current school joining date या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. जसे की ही चुकली होती म्हणून मी माझी दुरुस्ती केली. यानंतर बघा एक कॅलेंडर येते, कॅलेंडरमधून वर्ष निवडायचं, महिना निवडायचा आणि अशा प्रकारचं कॅलेंडर येते. या ठिकाणी कॅलेंडरवर क्लिक करायचं, कॅलेंडर ओपन होईल. त्या ठिकाणून आपली तुम्ही ज्या शाळेमध्ये जॉईन झाला आहात त्या शाळेचं वर्ष कोणतं, महिना कोणता आणि तारीख कोणती ते निवडून घ्यायची. आणि हे सर्व केल्यानंतर या ठिकाणी बघा ही चुकीची माहिती होती आणि या ठिकाणी आपल्याला जी माहिती होती पाहिजे आहे योग्य ती या ठिकाणी आलेली आहे. ही अजून माहिती दुरुस्त झालेली नाही. कारण Teacher टाईप सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. नंतर Teacher सबटाईप सुद्धा यांनी आहे. आणि लास्ट transfer कॅटेगरी म्हणजे शेवटची बदली ही कोणत्या संवर्गातून झाली, संवर्ग one मधून झाली, संवर्ग टू मधून झाली, cader टू मधून झाली, तर अशा प्रकारची माहिती आहे. आणि last transfer date intra transfer आहे की जिल्हा अंतर्गत बदली आहे तुमची की जिल्ह्याच्या बाहेरून तुम्ही आलेला आहात.
तर हे सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे, शो होत आहे. आणि करंट एरिया जॉईनिंग डेट सुद्धा या ठिकाणी दिली आहे. आणि have you been suspended in last ten year या ठिकाणी नो आलेला आहे. तर बघा, मी पुन्हा एकदा आपल्याला झूम करून दाखवत आहे. माझ्या याच्यामध्ये चूक होती म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचं चिन्ह आलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती इथून अजून काही दुरुस्त झालेली नाही. तर बघा, आपण पुढच्या स्टेपमध्ये याचा खुलासा करणार आहोत. या ठिकाणी नेक्स्ट मी म्हणतोय, या ठिकाणी नेक्स्ट वर क्लिक करतोय. नेक्स्ट नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपली मगाशी सांगितल्यानुसार सर्व माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे. आणि करंट स्कूल जॉईनिंग डेट ही चुकली होती, ही चुकीची आहे, याच्यावर क्रॉस चिन्ह आहे आणि ही आपण मी स्वतः लिहिलेली आहे म्हणून अशा प्रकारचं दिसत आहे. आणि बाकी माहिती मी सांगितल्यानुसारच आहे. हे सर्व झाल्यानंतर या ठिकाणी एक सेव्हचं ऑप्शन येते आणि एक सबमिटचं ऑप्शन येते. या ठिकाणी मी प्रक्रिया अगोदर केली असल्यामुळे मला ऑप्शन आलेलं नाही. मग आता मी प्रिव्हियस मागे जरी आलो, पुन्हा नेक्स्ट जरी केलं तरी तशाच प्रकारचं येईल. आणि हे सर्व प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही हे सर्व प्रोसेस केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला एक ओ टी पी येईल, तो टाकून घ्यायचा आहे. आणि तुमची माहिती जर योग्य असेल तर एक राईटची टिक मार्क येते आणि तुमची profile सक्सेसफुली अपडेट झाली अशा प्रकारचे येते. माझी profile अजूनसुद्धा अपडेट झालेली नाही आहे. Your profile is pending या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय. विथ बी ओ, बी ओकडे माझी profile गेलेली आहे. आणि हे सर्व आपण केल्यानंतर आपली जर माहिती बरोबर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण आपल्या काही माहितीमध्ये काही बदल करायचा असेल तर या ठिकाणाहून आपण करू शकता. परंतु हा बदल, ही सर्व माहिती बी ओ login ला transfer होते आणि बी ओ यांना बदल करायचे अधिकार आहे, वरिष्ठ अधिकारी यांना बदल करायचे अधिकार आहे. त्यामुळे जशा प्रकारची माहिती आहे या ठिकाणी पोर्टलवर नोंदवलेली माहिती आणि बदल करायची माहिती अशा प्रकारचा एक फॉर्म आहे. तुमच्या तालुक्यामध्ये माहीत नाही कोणता फॉर्म आहे, तर माझ्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचा फॉर्म आहे की पोर्टलवर माझी नोंदवलेली ही माहिती आहे आणि तुम्हाला दुरुस्त करायची कोणती, तुम्हाला दुरुस्त कोणती बाब करायची यामधली, तर मला या ठिकाणी माझी करंट स्कूल जॉईनिंग डेट ही दुरुस्त करायची असली म्हणजे करायची असल्यामुळे मी तिकडे ती बाब टाकलेली आहे. तर आपण सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारची जर फॉर्म वगैरे असेल तर आपण सुद्धा करू शकता. या ठिकाणी डिरेक्टरी आहे, डिफिकल्ट एरिया आहे, नोटिफिकेशन दिलेलं आहे, या सर्व बाबी या ठिकाणी दिलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपली profile अपडेट करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.